हॅलो, नमस्कार तमाम माझ्या शेतकऱ्यांना माझ्या मनापासून राम राम. आपण जाणून घेऊया सोयाबीन विषयी माहिती. आपल्या सोयाबीनला कंप्लीट पंचेचाळीस पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत. अशा पद्धतीचं पीक आहे. एकरी कमसे कम वीस किलो बियाणं आपण टाकलेलं आहे. हा बघून घ्या मित्रांनो, आता फुलाची बहार जे आहे ते येऊन गेलेले आहे. आता चट्ट्याच्या मार्गामध्ये सोयाबीन आहे. हा बघा, तरी आता चट्टा भरल्यानंतर मित्रांनो आपणाला घ्यायचे आहे झिरो झिरो बावन्न चौतीस, सल्फर चौतीस टक्के, पोटॅक्स बावन्न टक्के आहे. त्याच्यानं आपणाला आपल्या सोयाबीनसाठी भेटणार आहे. जो आपला पीक जो असतो तो म्हणजे दाणा व्यवस्थितपणे भरणे, फुटवा करणे, हां अशा पद्धतीचे त्याला नायट्रोजन हे जे भेटलेलं असतं त्याच्याकडून आपला दाणा जो असतो तो व्यवस्थितपणे फुगत असतो मित्रांनो. त्याची सुरेख व्यवस्थितपणे ची वाढ होत असते. हा तुम्हाला मी सांगून घेतो, हे घ्या. आपण म्हणतो खोडाई, हा जे खोडाईचा प्रकार जे आहे ते अशा आपल्या खोडावर अटॅक केलेली राहते मित्रांनो. हा बघा, हा माझा झाड जो आहे तो अशा पद्धतीने निघून पडलेला आहे. हा जो झाड आहे ह्याला कमसे कम दोन किलो हा आपला फेल गेलेला आहे. त्याच्यासाठी आपणाला खोडाईची पण काळजी घेतलेली पाहिजे. आपल्या पिकाला कंप्लीट पहिली फवारणी पंचवीस दिवसाला झाली पाहिजे, दुसरी फवारणी जी आहे ते चाळीस दिवसाला झाली पाहिजे, तिसरी फवारणी जी आहे पंचावन्न दिवसाला झाली पाहिजे आणि लास्ट चौथी जे असते ते फवारणी मात्र बिलकुल सतराव्या दिवशी म्हणजे सेवन्टी दिवशी आपणाला फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका मित्रांनो, माहिती आपल्यासाठी खूप म्हणजे खूप अतिशय गरजेची माहिती मी देणार आहे तुम्हाला.
मी एक सामान्य शेतकरी आहे, मला जास्ती काही बोलता येत नाही. काही चुकलं असेल तर आपण सुधारून घ्या. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊन घेऊया शेतीची कथा. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे शेतीची कथा. माझं नाव आहे Baban Bhau Devane. मी एक तुमच्यातलाच एक सामान्य शेतकरी म्हणताल तर छोट्यातला छोटा शेतकरी आहे. हा जो माझा पीक जो तुम्हाला दिसत आहे हा जवळपास तीन फीटाच्या जवळपास पीक आहे मित्रांनो. आपण बघून घेऊ शकता. हा बघा, अशा पद्धतीचं पीक असतंय. काही शेतकऱ्यांना काही गोष्टी माहीत नसतात. आपण जाणून घेऊया झाड कोण्या पद्धतीचं माझं फुटवा केलेलं आहे, मी दाखवतो तुम्हाला. हा बघून घ्या मित्रांनो, सोयाबीन काही पातळ नाही, व्यवस्थितपणे दाट झालेलं सोयाबीन आहे. हा जो आपल्याला झाड दिसतो ह्याला आपल्याला फांदे किती फुटलेले आहेत बघायचं मित्रांनो. कमसे कम तीनशे ते चारशे शेंग लागणार म्हणजे लागणार, खोटं बोलायचं नाही. हा बघून घ्या मित्रांनो, व्हिडिओ आपला क्लिअर दिसत नसेल तर मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा, लगेच दुसरा झाड आहे मित्रांनो इथं, तो पण तशाच पद्धतीचा आहे. तिसरा पण आहे का इकडं, ते पण तशाच पद्धतीचा आहे. मी एकरी बियाणं घातलेलं आहे वीस किलो, निलका आहे, तूर नाही, काहीच नाही. वीस किलो बियाणाला आपण घेणार आहोत बारा क्विंटल माल. त्यात आपल्याला चार फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे. लक्षपूर्वक काळजी घ्या मित्रांनो. चार फवारणी कुण्या टायमाला घ्यायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. काही लोकांना वाटतं व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटत नाही, तसं काही नसतं मित्रांनो. मी जे माहिती तुम्हाला देतो माझ्या स्वतःच्या शेतीमधली तुम्हाला माहिती देतो. मी ज्या पद्धतीनं उत्पन्न घेतो त्या पद्धतीनं तुम्ही पण घ्या. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली आपली माहिती. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे शेतीची कथा. तमाम शेतकऱ्यांना माझा मनापासून परत एकदा राम राम.